आंबा व गव्हाचं पीठ वापरून मुलांना सुट्टीमध्ये खाण्यासाठी 15 ते 20 दिवस टिकणारे मस्त दाणेदार लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. पौष्टिक तर आहेतच, शिवाय तोंडात टाकताच जिभेवरच विरघळतील इतके हे दाणेदार बनतात. तर चला तर मग आंब्याच्या लाडूची ही रेसिपी पाहूयात. तर त्यासाठी एक चांगला पिकलेला आंबा घेतलेला आहे. स्वच्छ धुवून देठाकडचा भाग काढून चीकसुद्धा काढून घेतला. याची साल काढून घेतली. या पद्धतीने पुरण वाटायच्या जाळीमध्ये याचा पल्प काढून घ्यायचा. ही अतिशय सोपी पद्धत आहे. एकाच मिनिटात सगळ्या आंब्याचा पल्प व्यवस्थित निघाला जातो आणि आंब्यामध्ये काही केशर असतील तर ते सुद्धा बाजूला होतात. तर आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे, हे आता बाजूला ठेवून देऊयात. आता हे लाडू बनवण्यासाठी गूळ किंवा रोजच्या साखरेचा वापर करणार नाही. तर त्यासाठी इथे मी खडी साखर वापरलेली आहे. पाव वाटी खडी साखर घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पावडर करून घ्यायची. खडी साखर वापरल्यामुळे लाडू पचायला सुद्धा हलके बनतात, पण याऐवजी पाव वाटी साधी साखर वापरली तरी सुद्धा चालेल. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 बदाम घेतले. गरमीचे दिवस असल्यामुळे बदाम जास्त वापरायचे नाहीत. त्यानंतर एक चमचाभर यामध्ये मगज बी घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा कप यामध्ये फुटाणे घेतलेले आहेत. या फुटाण्यांची साल काढून घेतलेली आहे, सालीसहित वापरू शकता. उन्हाळ्यामध्ये मगज बी फुटाणे अतिशय फायदेशीर असतात, पौष्टिक तर आहेतच आणि लाडूला यामुळे खूप छान चव येते. 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घेतलं, अशी बारीक पावडर करून घेतली. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप रवा घेतलेला आहे. उपम्यासाठी जो आपण मोठा रवा वापरतो तो रवा आहे, त्यामुळे 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. रव्याची अशी थोडी मोठी मोठीच पावडर करून घेतली तर लाडूला बाइंडिंग सुद्धा खूप चांगलं येतं आणि दाणेदार बनायला खूप मदत होते. इथे मी अर्धा कप वितळवलेलं तूप घेतलेलं आहे. यातलं 1 ते 2 चमचे तूप पॅनमध्ये काढून घेतलं. यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घेतलं. लाडू तोंडात टाकताच जिभेवरच विरघळण्यासाठी आणि मस्त चविष्ट होण्यासाठी गव्हाचं पीठ तुपावरती चांगलं परतून घ्यायचंय. बेसनचे लाडू बनवताना बेसन कसं आपण तुपावरती चांगलं परतून घेतो त्याच पद्धतीने थोडं थोडं तूप वापरून गव्हाचं पीठ सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं. यामध्ये रवा वापरल्यामुळे लाडू अतिशय दाणेदार बनतात. फक्त गव्हाचं पीठ वापरून जर हे लाडू बनवले तर खाताना दातांमध्ये किंवा टाळ्याला चिकटल्यासारखं होतं, पण थोडासा रवा वापरल्यामुळे लाडू दाणेदार तर बनतातच आणि टाळ्याला चिकटल्यासारखं होत नाही. तर यामध्ये थोडं थोडं तूप वापरून 4 ते 5 मिनिटे पीठ चांगलं भाजून घेतलेलं आहे. हे पहा, असा याचा रंग बदलला की यामध्ये वाटून घेतलेला रवा काढून घेतला. रवा सुद्धा 3 ते 4 मिनिटे मंद आचेवर चांगला परतून घ्यायचा. गव्हाचं पीठ अतिशय गरम आहे, त्यामुळे या पिठामध्ये रवा सुद्धा चांगला परतला जातो. पुन्हा यामध्ये तूप घालायची गरज लागत नाही. तर एकूण 7 ते 8 चमचे यामध्ये तूप वापरलेलं आहे. आता यामध्ये बदाम, मगजबी आणि फुटाण्याची पावडर काढून घेतली. हे सुद्धा मंद आचेवरच फक्त 1 ते 2 मिनिटे परतून घ्यायचं. फुटाणे भाजलेलेच असतात, त्यामुळे पुन्हा त्याचं पीठ जास्त वेळ भाजत बसायची गरज लागत नाही. एका ताटामध्ये हे काढून घेतलं, थोडंसं थंड करून घेऊयात. आंब्याचा पल्प सुद्धा आपल्याला मोजूनच घ्यायचा आहे. तर बरोबर 1 कप हा आंब्याचा पल्प आहे, म्हणजे 1 वाटी गव्हाचं पीठ आणि त्याच वाटीने 1 वाटी आंब्याचा पल्प आहे.
पॅनमध्ये आंब्याचा पल्प काढून घेतला. यामध्ये वाटून घेतलेली खडीसाखरेची पावडर घेतली. आता आंबा जसा गोड आहे त्या पद्धतीने साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर यामध्ये विरघळवून घ्यायची आणि एक उकळी काढून घ्यायची. याचा पाक करायचा नाही, फक्त 5 मिनिटे चांगली उकळी काढून घ्यायची. या सिरपला उकळी आल्यानंतर परतून घेतलेली सगळी पिठं यामध्ये काढून घेतली. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये छोट्या छोट्या गाठी तयार होत नाहीत. मंद आचेवरच सगळं चांगलं मिक्स करत राहायचं. आता हे आपल्याला पूर्णपणे घट्टसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यामुळे मंद आचेवरच 5 ते 6 मिनिटे हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. यामध्ये रवा असल्यामुळे 5 ते 6 मिनिटानंतर दाटसर व्हायला मदत होते. आंब्याचा जो रस आहे तो रवा आणि पिठामध्ये व्यवस्थित मुरला जातो. हवं तर या स्टेपला थोडीशी वेलची पूडसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. तर हे पहा, गॅस मी बंद केलेला आहे. 5 ते 6 मिनिटानंतर हे व्यवस्थित दाटसर झालेलं आहे. लगेचच एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं. थोडंसं ताटामध्ये पसरून ठेवायचं. 10 मिनिटे हे असंच ठेवून द्यायचं, म्हणजे आणखी थोडासा दाटसरपणा येतो. यामध्ये आंब्याचा रस असल्यामुळे लाडूला आंब्याचा फ्लेवर मस्त येतो. आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपल्याला हवे त्या आकाराचे लाडू बांधून घ्यायचे. हवं तर यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्सचे कापसुद्धा मिक्स करून घेऊ शकता. यामध्ये गव्हाचं पीठ आहे, तूप आहे, फुटाणे, बदाम याची पावडर आहे. त्यामुळे लाडू अतिशय पौष्टिक तरी बनतातच, शिवाय या लाडूला आंब्याचा फ्लेवर आहे, त्यामुळे लहान मुलं खूप आवडीने खातील. मुलांना आता सुट्टीमध्ये खाण्यासाठी रोज काहीतरी नवीन हवंच असतं. आंब्याचा सीझन तर आहेच, तर असे हे मस्त पौष्टिक दाणेदार लाडू नक्की बनवून ठेवा. आंब्याचं सिरप चांगलं शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे 15 ते 20 दिवस लाडू चांगले टिकतील. जास्त दिवस टिकवायचे असतील तर फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर हे पहा, मस्त गोल गरगरीत दाणेदार लाडू बनवून तयार झालेले आहेत. साहित्याचं जर हे प्रमाण घेतलं तर मिश्रण अजिबात कोरडं होणार नाही. थंड झाल्यानंतर सुद्धा अगदी निवांतपणे त्यापासून लाडू आपण बांधून घेऊ शकतो. मस्त दाणेदार आणि अतिशय स्वादिष्ट लाडू बनवून तयार झाले. घेतलेल्या साहित्यात भरपूर लाडू बनवून तयार होतील. तुपामध्ये गव्हाचं पीठ चांगलं भाजून घेतलेलं असल्यामुळे लाडू चवीला तर अतिशय चांगला बनतो आणि बेसनच्या लाडूसारखाच तोंडात टाकताच जिभेवरच विरघळेल. तर या आंब्याच्या सीझनमध्ये असे हे आंब्याचे लाडू नक्की करून पहा.